कोण आलं? अरे बापरे, थोडस पडलं कुठं नाही का कोणीतरी येऊन टपकतच बाई.
काय वहिनी, झोपल्या काय?
काय हो? हा पडलीच होती.
हा का?
काय हो तुम्ही अशी मधी कश काय आले?
अहो, मध्ये आलो आता काय शेजार धर्म आहे आपला.
अहो शेजारी आहे पण माणसं डायरेक्ट घरात घुसले.
अहो घुसले मला कुठं तुमच्या घरात वहिनी चोरी करायची?
अहो पण
महत्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला.
मला बर काय महत्वाची गोष्ट सांगायची?
हा. अहो या इडाव जा ना, माय बायको आहे ना राग राग गेली.
हा का?
हा.
का बरं रागाने गेली?
अहो तिनं राती करूनच दिलं नाही.
करून नाही दिलं?
नाही बा.
म्हणजे काय नाही करून दिलं?
अहो राती मटण आणलं होतं, मग ते करूनच नाही दिलं.
हा असं म्हणून तुम्ही मारलं का काय मग बायकोला?
मग थोडी सटकारली दर.
अरे बापरे, मग साठ करल्या हो कश काय बायको जवळ राहिलो.
अहो तिला काय राग आला, लगेच सुटली ना बॅग भरून.
हा अहो मग बरोबर आहे ना, तुम्ही नवरे असे एवढं एवढं काही झालं का लगे बायकांना मारायला उठा त्या. हा एवढं करून सवरून तुम्हाला नाव नाव उपकार राहत नाही. आणि आता माझ्याकडे आले न जातीला वळवायला, ती काय येईल का माय मी सांगितल्यावर?
का मग करून द्यायला कटाळली का काय हे कळा ना.
अहो पण मग तुम्ही सारखं रोज उठून म्हणशील दे करून दे करून, मग आण मटण आणि आण माशेन कुठून करून देईल ती रोज?
काय माहिती बघ, गेली निघून. मग तेच घरानं घेऊन आलो तुमच्या.
बाई का डोक्याला ताण आहे.
काय हो?
या ना बसा बसा.
हा या या.
अहो तुमच्या बायकोला मी आणला असतो पण माझ्या डोक्याला मरणाचं टेन्शन आहे, तर मी कुठं जाऊ तिला आणायला आता?
आणि तुम्हाला काय टेन्शन आहे?
आता काय टेन्शन आहे काय सांगू तुम्हाला, उघड्यापाशी नागडं गेलं आणि थंडीने कुडकुडून मेलं तशी गत आहे. माझा नवरा सकाळीच गेलाय पळून.
कुठं? कोणा मांग?
अहो पळून नाही गेला, निघून गेला घर सोडून.
मग तुमचं खटाकलं वहिनी.
अहो काय सांगू तुम्हाला, सकाळी ते आंघोळीला गेले आणि त्यांचे अंडरपॅन्ट विसरले.
हा बर.
मग मला त्यांनी आवाज दिले, शांता शांता अंडरपॅन्ट दे. पण कायच मी साडी घालीत होते, मी म्हणले जा मारा तिकडं देणार नाही.
हम्म
तेवढ्या शब्दावरून बाबा जे भांडायला उठला का नाही.
बाबा.
हा आणि मग सकाळी त्या अंडरपॅन्ट दिली नाही म्हणून बाबा नंगा बाथरूम मधून आला.
म्हणजे बोंगळाच?
अहो आता काय सांगायचं, नंगेच आले आणि नंगाच बाहेर निघून गेला रागा रागानी.
हा
तो काय एक तमाशा आहे का डोक्याला?
काय म्हणजे रागानं बोंगळाच गेला.
मग आता काय करायचं? हा
काय परत आहे बो तुमच्या नवऱ्याची.
अहो शुल्लक गोष्टीवरून का वरून म्हणून अंडरपॅन्टीवरून गेला. हा
अरे रे, मग मला जरा सटकेलच वाटत ते.
सटकेल काच ते चांगल्या डोक्याचं आहे, पण ते राग आला ना अहो मग ते अंगावर कपडे नाही ठेवीत, कपडे काढून मला हानितो.
हा वहिनी, आता तो नंगा गेला आहे, तुमची किती बदनामी होईल.
हा मी काय करू त्याला?
अहो लोक दगड मारतील आणि तुमच्या इडले शेजारच्या बाया तुम्हालाच नाव ठेवतील, म्हणजे का हो तुमचा नवरा तर नांगा दिसला.
अहो पण मी त्यांना म्हणले अहो अंडरपॅन्ट तरी घालून जावं, भोंगळे नका जाऊ. बाबा जो पळत सुटला का नाही तो कुठं मला म- थांबवतोय हाती सापडाना. हे बाबा म्हणले जातो तर जाय.
येते मग तुमच्या नवऱ्याची मस्त कॅपॅसिटी नंगाय पळतो बा.
असं डोक्याला ताण आहे, काय सांगा त्या तवा. आता तुमच्या बायकोला कसं काय आणाय जाऊ मी, सांगा बरं तुम्हीच.
माई बायको गेली निघून, पण मग दिवसाचं मला काही नाही वाटत, पण मग रातचं लय अवघड होतो.
हा म्हणजे तुम्हाला रात्रीचं टेन्शन आलं का?
हा
अहो आता माझाही नवरा गेला म्हणजे मलाही रात्रीचे टेन्शन येणारच ना.
हा मग बरोबर आहे.
मग
मग आता मला मला हाय कोण बुवा असं झालं ना,
अहो तुम्हाला कोण नाही मला कोण नाही ना, मग आपण दोघंही समदुखीत झालो ना.
दुःखी झालं बा खरंय.
मग
मग मग जाऊ द्या, मी रातचं तुम्हाला जोडी आलो चालेल का?
मला जोडी
अहो मग तुम्हाला कोणी नाही मला कोणी नाही, मी जोडी येत जाईन ना, तुम्ही दोघं झोपू,
म्हणजे झोपाय जोडी.
झोपायला जेवायला.
हा तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आता माय नवरा गेला पळून.
मग आता तो गेला म्हणजे तुम्हाला भाकर गिळायची नाही, हं मला पाणी गिळायचं नाही, मग दोघांच्या नेटाना खाऊ.
हा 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 तुम्ही म्हणता ते बरोबर आहे बरं का.
आणि मग
आता तो येतो का नाही आणि त्याची कवर आशा धरून बसायचं.
आशा सोडून द्या, मी आहे ना.
जाऊ द्या मरू द्या, या तुम्ही संध्याकाळी झोपायला.
येऊ वा वा आईला मग हिचं कामच करतो बऱ्या.
हा हा काय म्हणले?
हा काही नाही म्हणलं, पोटभर जेवण करतो.
हा एक दोन जण असलं म्हणजे माणूस जेवतही बी खावतही बी.
मग
एकट्या माणसाला कुठे जेवण जातं का?
कसं काय जाईल मग वहिनी?
मग हा हा या मग.
चला येतो मग. चला येतो संध्याकाळी, काहीतरी मार्ग निघाला.
हा हा मग आता काय करत्या, मार्ग काढायच लागला आपल्याला.
मग नाही लजी मग याचे पळाते ये कवाय बी
मग यांना कवर वळीत बसायचं.
हे मग
आता आहे ना तुम्हाला सांगते, यांना गरजच दाखवायची नाही. जाते ना आणि जा Marathi.
हे बा आता आपल्या दोघांची जोडी आहे, मावाली गेली का मी तो येईल, हा आणि तो गेला खमाक यायचं.
हा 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 अहो गेला म्हणजे गेलाच तो, तो काचा येतो मेला आता.
हा घराला घरी आपल्याला काय चालेल.
हा आणि मी बी फोन नाही करणार, जाय तिकडं पुचक.
हं. चल बाई, संध्याकाळी येईल हा बाबा, शेजारीच राहतोय.
आपल्याला काही टेन्शन नाही.
मरू दे, आपल्याला काही टेन्शन नाही. त्या नवऱ्याची कवर वाट पाहत बसायची. गेलाय रागा रागाने बोंगळाच, मरू दे, जाऊ दे तिकडं. आला वाटतं. या या.
आवरलं कामधाम वहिनी?
हा आवरला आवरला. <laughs> हा
बर का वहिनी, तुम्ही म्हणल्या रातचे या, पण मी बाहेर गेल्या होतो, सारी रात्रच पडली हो.
हा. म्हणजे आपल्याला बोलण्यात कळालंच नाही, संध्याकाळ झाली.
हा ना, असं झालं.
हा बरं झालं, बरं झालं आले लगेच माग.
मग लगेच मागाल. हा मग चला मधी.
हा <laughs> चला मग काय काला एरीच उशीर करायचा.
आव उशीर आहे ना का, कोणाची वाट पाहते आहे वहिनी?
मग हा हा
तुम्ही ना मला खूप आवडत होत्या.
हा का?
हा हो, माझ्या मनाजोगतच झालं.
हा का, तुमची बायको निघून गेली.
हो, माझी बायको गेली आणि तुमचा पोळ निघून गेला.
जाऊ द्या, मरू द्या. हा <laughs>
हा मोकळं झालं दोघंही.
मस्त मजा करू आता.
हो करू ना करू ना. कोण
कोण आला आता? हा
कोणी पाय बा, तो नवरा तर नसल ना?
अरे बापरे. हा तो गाचा येतो म्याला.
नाही
काय हो? तू तू तू- तुम्ही आहो ते त-
गंगेवरून कपडे घेतले, अंगावर घातले आणि मग मी आलेलो आहे.
तुम्ही तर बोंगळेच गेले ना सकाळी, गंगेवरून घेतले कपडे.
हो ना मग. हो.
मग तुम्ही आलेच का आला?
मग आता राग किती वेळ राहणार आहे?
गेले होते ना मोठे तावा तावानी निघून रागानी.
अगं मला माझी चूक लक्षात आली. आंघोळ करताना ना स्वतःच टावेल घ्यायला पाहिजे होतं मी.
हा मग हे तुम्हाला कळायला नको का?
नाही, याच्या पुढे असंच करील मी.
हं? मग आंघोळीला जाताना टावेल अंडरपॅन्ट संग घेऊन जायची.
नाही नाही, आता करील मी. बरं हे कोण?
अहो हे आपल्या शेजारी नाही का राहत?
हा हा हा, शेजारी आली, बरोबर आहे.
हा
इड.
हा पाहिलेलं आहे मी तुम्हाला, पण तुम्ही इकडं कस काय आले?
हो इकडं असं आलो, त्या वहिनीला थोडस निरोप सांगा आलतो.
कसलं?
माझी बायको आहे ना आता राग राग निघून गेली, म्हणलं यांना सांगावं बुवा इकडं बोलून आणा तिला.
हा
पण तेवढ्यात ती म्हण माझ्याच घरात गोंधळ झाला, तेव्हा काही बोलताच येईना.
हम्म.
ते मला म्हण बायको रागाने गेली, तिला आणा बा, तुमचे दोन शब्द ऐकल ती.
हम्म.
तिला म्हणलं काय सांगा, त्या मानावर सकाळी नंगाच गेला घराबाहेर पडून.
हा
कशाला सांगायचं आपलं.
अहो आता तुम्ही गेले ना मग मला ते कस तरी वाटलं ना.
म्हणजे याचा अर्थ असा आहे, तो नवऱ्याचं म्हणणं काय माहितीये का, स्वतःच सो ठोवायचं झाकून आणि दुसऱ्याच पायचं वाकून, असा तर तो नवरा आहे.
हा. ते ते हा हा अ,
दे काढून. तू तुमची बायको तुम्ही आणायची.
हा हा जात हा.
हा आम्हाला हेच काम नाही.
बर.
निघा. हा मी अंडरपॅन्ट घालून घेतो. अंडरपॅन्ट घालेल नाही ना?
मग तुम्ही घेतली नाही का नवी?
नाही, फक्त वरचे कपडे घेतले.
म्हणजे आ- आतून अ, हा.
मोकळेचे.
थांब थांब घालून येतो.
बर बर.
व- वहिनी आता आहे ना तो नवरा तर आला.
हा. हा ना.
च्या आईला तो आता झालं काम, आता मा काय करायचं?
बाबा मला वाटलं नव्हतं तो येईल, पण तो टपाकला. त्यांनी कुठं गंगेवर कपडे बिपडे घेतले आणि आला घालून. त्याचा राग शांत झाला ना.
हा ना.
आता एक काम कर, तुझ्याही बायकोचा राग शांत झाला का ती बरोबर येईल, तवर तू स्वतःला कंट्रोल कर.
बर. हा मग आता तेच करायला लागल.
हा आणि जाय मग आता.
ज
शांता.
हा.
हा, ये ना मध्ये.
आले आले. किती अं, गेला गेला तो गेला.
तू गेला नाही का तो?
हे बा हे बाबा जाय,
गेला.
हा.
त्यांना लय घाई झाली, अं, दम नाही, दम निघत नसेल त्यांना.
बर का वहिनी, त्याला लय गाय झाली ना म्हणती.
हा. हा.
घ्या उरकून आता दोघ जण, मग काय त्याच कामाला आला असेल तो.
जाऊ दे मर्दी, जाय तू. बाई बरं झालं वाचले, काही केलं नाही याच्यासोबत. बरं झालं तेवढ्यात नवरा आला, नाही तर मोठा डोक्याला ताणच झाला असता. चला आता नवरा आवाज देऊ राहिलाय.
शांता,
अहो आले आले, थांबा थोडा दम काढा.
अरे ये ना, किती वाट पाहिजे.
आले आले.